फक्त भाषण करून नाही चालणार, शेतकरी जगला पाहिजे. धोरणात्मक निर्णय घेतले तर शेतकरी खूप प्रगतशील होऊ शकतो, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. तर गावखेड्यातल्या सामान्य शेतकऱ्यांना पण ताकदीनं लढलं पाहिजे, अशी ग्वाही मनोज जरांगे पाटील यांनी दिली. आपण एक एक जणाने शेतकऱ्यांचे प्रश्न मोडायला सुरुवात केली तर सगळे प्रश्न मोडून पडतील, असं स्पष्ट वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केले.
नाही, जीवन उद्ध्वस्त जर होऊ द्यायचं नसलं तर एका प्रश्नानंच प्रश्न सुटणार नाही. त्यांच्या आजूबाजूचे जे आवाजून प्रश्न उभा राहिले ते सगळ्यालाच तडीस न्यावं लागणार आहे. एक एक करून आपण सगळ्यावरच एकदाच नाही धावू शकत. त्यामुळे आपण एक एक जर तडीस त्यांना मोडायला सुरुवात केली सगळे प्रश्न मोडून पडले. आणि शंभर टक्के हे मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे आता, कारण याच्यासाठी खूप पोरांचे बलिदान गेले. जो तडीस गेला ना मग
शेतकऱ्यांसाठी येणार.
बघतोच, कारण मी शेतकऱ्याच्या घरातला आहे, मला ते खूप वाईट वाटतं. परंतु आत्ता तर ज्वलंत विद्यार्थ्यांचा प्रश्न हा लय महत्त्वाचा आहे, कारण लवकर भरत्या जवळ आहे, ॲडमिशन आता जवळ आहे आणि त्यांच्या जीवनाचा प्रश्न. आणि मला एक पहिल्यापासून सवय की मी एकाच प्रश्नात जास्त हात घालतो. एकदा घातला, मी सकाळीच सांगितलं मला यातलं शेतकऱ्यांचं इथलं नाही माहिती आहे, तुम्ही खूप प्रश्न विचारले मला सकाळी, पण मला जेवढी माहिती होती तेवढ्याबद्दल बोललो, कारण मला आरक्षणातलं द्या, ज्याच्यात नाही त्याच्यात मी कधीच पाठ ठोकून द्या, मला त्यातलं थोडं कळू द्या, मग बघतो यांचं कसं शेतकऱ्यांना.